सध्या पितृपक्ष सुरू आहे, तर या पितृपंधरवड्यामध्ये आपले पितर म्हणजेच पूर्वज हे कुटुंबियांच्या घरी वास्तव्यासाठी येतात अशी समजूत आहे. तर याचा विधी कसा करायचा, तसेच या श्राद्धपक्षामध्ये नैवेद्य कोणी तयार करायचा आणि बदललेल्या काळानुसार याचं स्वरूप हे कसं असायला पाहिजे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास माझी एक विनंती आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा, आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत जो कालावधी असतो त्याला श्राद्ध पक्ष असे म्हणतात. यालाच महालय असे सुद्धा म्हणतात. तर मानव हा उत्क्रांतीमधून विकसित झालेला आहे. आजचा प्रगत मानव हा मागच्या पिढीतील सुधारित आवृत्ती आहे. आजच्या मानवामध्ये जे तुम्हाला ज्ञान, गुण, संस्कृती दिसत आहे हे आपल्या पूर्वजांपासून मिळालेलं आहे आणि ते अनुवंशिकतेमधून आलेलं आहे. तर आपला जो पिढीजात व्यवसाय असतो, आपल्या सवयी, आपल्या आजार हे सुद्धा आपल्याला आपल्या पूर्वजांकडून वंश परंपरेने मिळालेलं असतं. म्हणून आपल्या पूर्वजांप्रती आपल्या मनात एक अशी नैसर्गिक भावना असते की त्यांच्याप्रती आदर व्यक्त करावा आणि त्यासाठीच मग या पितृपंधरवड्यामध्ये आपण त्यांचा विधी करण्यात येतो आणि याला श्राद्धपक्ष विधी असेही म्हणतात. तर हा विधी करत असताना यामध्ये काय करायला पाहिजे असं आपण म्हणतो. तर जो श्राद्धपक्ष म्हणजे ज्याच्या हाताने आपण श्राद्ध करणार आहोत तर हा नैवेद्य जो आहे हा त्याच्याच हाताने करायला पाहिजे, पण ते शक्य होत नाही. म्हणून घरातील कोणत्याही सौभाग्यवती स्त्रिया किंवा तुमच्या नातेवाईक किंवा तुमच्या ओळखीतल्या ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांच्या हातून शक्यतोवर नैवेद्य करायला पाहिजे. नाही जमल्यास तुम्ही कुणाच्याही हातून करू शकता. नैवेद्य तयार केल्यानंतर तो प्रथम पूर्वजांना दाखवायचा आणि तुम्हाला ब्राह्मण भोजन करायचं असेल तर तुम्ही ब्राह्मणांना सुद्धा भोजन घालू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातल्या लोकांनी तो खायचा असतो. दुसरं हे की स्वयंपाक करत असताना जी व्यक्ती स्वयंपाक करते त्यांनी घरामध्ये असं दुःखद वातावरण निर्माण ठेवू नये किंवा मनामध्ये दुःख ठेवू नये. शांततेने स्वयंपाक करायचा, प्रसन्न मनाने करायचा आणि चिडचिड करू नये. म्हणजे त्याने काय होतं की आपण जे श्राद्ध म्हणजे मनातून करत असतो, आपल्याला जे श्रद्धेने करायचं असतं, तर ते श्राद्धाचं आपल्याला पुण्य मिळत असतं. आता बघा की बदलत्या काळानुसार याचं स्वरूप हे बदललेलं आहे आणि आता शहरामध्ये बऱ्याच लोकांना वेळ नाही, वेळ नाही म्हणून मग वेळ नसतो त्यांना, पण तरीही हा जो पंधरवडा आहे यामध्ये आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायला पाहिजे. आणि शेवटचा जो दिवस असतो, सर्व पितृ अमावस्या आपण त्याला म्हणतो, तर त्या अमावस्येच्या दिवशी तरी तुम्ही एक दिवस आवर्जून हे सर्व नैवेद्य वगैरे करायलाच पाहिजे. तर आता बदलत्या काळानुसार आपण काय करू शकतो, तर जिथे तुम्हाला ही पूजा करायची आहे, समजा तुम्हाला तुमच्या देवघरात करायची असेल किंवा तुम्हाला हॉलमध्ये करायची असेल, तर ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्या आणि तिथे तुम्ही त्याला असं थोडंसं रांगोळी वगैरे घालून सुशोभित करा. तिथे पाट ठेवा, पाटसुद्धा पुसून घ्या आणि पाटांवर आपल्या पूर्वजांचे फोटो ठेवा, फोटोसुद्धा स्वच्छ पुसून घ्या आणि फोटो ठेवल्यानंतर त्याची पूजा करा. पूजा केल्यावर त्याला हार घाला आणि हे सगळं करत असताना आपल्या घरातील तरुण मंडळी, आपली नातवंड यांना आवर्जून तिथे बोलवा. कारण काय की आपल्या जे नातवंड आहेत, जे आपले पुढचा वारसा असतो, त्यांना हे सर्व माहिती व्हायला पाहिजे. आणि त्यांना सांगा की समजा तुमच्या घरात जे मृत पावलेले व्यक्ती आहे, ज्यांचे तुम्ही फोटो ठेवणार आहात, ही आजी आहे, हे आजोबा आहेत, हे पणजोबा आहेत, हे पणजी आजी आहे, हे सर्व तुम्ही त्यांना सांगा, त्यांना नमस्कार करायला सांगा आणि त्या सर्वांचे काय कर्तृत्व होते, त्यांचं काय योगदान होतं, हे सुद्धा तुम्ही नातवंडांना सांगा, म्हणजे त्यांना हे माहिती होतं. बरेच वेळा काय असतं की श्राद्ध म्हटलं की अगदी श्रद्धेने जे केलं जातं ते असतं श्राद्ध आणि अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे, कारण आपल्या पूर्वजांनी त्यांच्या इच्छा बाजूला ठेवून आपल्याला सगळं मोठं केलेलं असतं आणि त्यांनी त्यांच्या इच्छेला, आकांक्षेला मुरड घातलेली असते आणि तेव्हा कुठं हे सर्व आपल्याला नावलौकिक जे आहे, आपली प्रगती जी आहे, हे सर्व आपल्याला पूर्वजांकडूनच मिळालेलं असतं. आणि हे आपण सगळं आपल्या नातवंडांना, पुढच्या पिढीला हे सांगायला पाहिजे. आणि श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो तो अगदी साग्रसंगीतच करायला पाहिजे. आता साग्रसंगीत म्हणजे काय की जे पदार्थ, मेन पदार्थ जे असतात त्यामध्ये वडे, खीर, कढी, बाकी पोळी भाजी वगैरे, भात वगैरे, वरण, हे तुम्ही सगळं त्यामध्ये करायचं असतं. आणि हा सगळा साग्रसंगीत स्वयंपाकाचा नैवेद्य हा पितरांच्या फोटोसमोर ठेवायचा असतो. मग हा नैवेद्य आपण काय करतो की एकतर आपण कावळ्यांना देतो किंवा गाईला ते पान लावतो. पण आता आजकाल बघतो आपण की मोठ्या सिटींमध्ये आपल्याला कावळा तरी एखाद्या वेळेस दिसेल खिडकीतून वगैरे किंवा अंगणात येऊन जाईल, पण गाय तर तुम्हाला दुरून दुरून दिसत नाही. ते पान आपल्याला गाईला लावायचं असतं. तर मग अशा वेळेस आपण काय करू शकतो की कधी तुम्ही जर ते पान नेऊन ठेवलं रस्त्यावर की गाय येईल खाईल, पण शहरामध्ये कसं की वर्दळ सुरू असते, जाणं येणं सुरू असतं, त्यामुळे कुणाचं पाय पडू शकतो, कुणाची गाडी त्यावरून जाऊ शकते आणि मग आपलं मन खूप हेलावतं. कारण अन्नाची अशी नासाडी झालेली आपल्याला बघवत नाही, कारण इतकं आपण श्रद्धेने ते तिथे ठेवलेलं असतं. म्हणून तुम्ही ते नैवेद्य दाखवलेलं जे पान आहे ते तुम्ही स्वतःही खाल्लं तरीही चालेल, ते स्वतः खाऊन घ्यायचं. आधी पूर्वजांना नैवेद्य दाखवायचा आणि मग नंतर ते पान आपण स्वतः खाऊन घ्यायचं. तर हा बदल आपण त्यामध्ये करू शकतो. नंतर आपण आपले जे नातवंड आहेत तर त्यांना तर आपण आता म्हणजे हे सांगणारच आहोत की पूर्वजांचं काय योगदान आहे ते, पण यामध्ये तुम्ही दान करू शकता. आणि दान करत असताना आवर्जून हे लक्षात घ्यायचं की आपल्या पूर्वजांचं काय योगदान होतं. म्हणजे समजा तुमचे सासरे किंवा तुमचे वडील टीचिंग जॉबमध्ये असेल, प्रिन्सिपॉल असेल किंवा काही टीचिंगमध्ये असेल, तर तुम्ही आवर्जून गरजू विद्यार्थ्यांना दान करा. तुमच्या सासूबाई सुगरण असेल, छान स्वयंपाक करत असेल, तर तुम्ही घरच्या मावशीला दान करा. तुमच्या ज्या म्हणजे पणजी आजी असेल, त्या छान भजन म्हणत असेल, तर तुम्ही भजन मंडळीला काही पण असं दान देऊ शकता, तुम्हाला जे दान द्यायचं आहे ते. आणि विशेष म्हणजे काय की गरजू लोकांना जर दान दिलं तर आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. ज्यांना गरज नसतं त्यांना दान देण्यात काहीही अर्थ नाही. म्हणून गरजू लोकांना तुम्ही दान द्या. आणि आपल्या पूर्वजांच्या प्रती आपल्या ज्या भावना असतात, त्यांचं अपूर्ण राहिलेलं जे कार्य असतं ते सुद्धा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी असते. आणि दानाचं काय असतं की सत्पात्री दान द्यावं आणि दान देताना या हाताचं या हाताला सुद्धा माहिती होऊ नये असं म्हटलं जातं. दान हे सांगायचं नसतं, पण दान मात्र आवर्जून करायचं. आपल्याला जेवढं झेपेल आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्या इच्छेनुसारच आपण दान करायला पाहिजे. आणि त्यांचं जे योगदान होतं ते ओळखून जर आपण दान केलं तर ते चांगलं असतं. तर असा आपण हा काळानुसार त्याच्यामध्ये बदल करू शकतो. आणि शक्यतोवर जर एकत्र तुम्ही येऊ शकले घरातील सर्वजण तर त्यामध्येही म्हणजे एकत्र आल्यामुळे काय होते की घरामध्ये आणखी आनंदाचं वातावरण हे तयार होतं. आता सध्या माहिती आहे का की ऑनलाईन गुरुजी पूजा करत आहे आणि ऑनलाईनच ते तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि ऑनलाईन त्यांना दानसुद्धा केलं जातं. तर हे सुद्धा विधी सुरू आहेत.
एक त्यामध्ये तर्पण विधी असतो, म्हणजे पाणी दान करण्याचं, पाण्याचा विधी, तर तो सुद्धा केला जातो. पण ऑनलाईनसुद्धा हे सुरू आहे. पण या श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पूर्वजांना आठवून, कारण आपले पूर्वज म्हटलं की अगदी कसं जिव्हाळ्याचा विषय असतो आपल्याला, म्हणजे त्यांचं नाव जरी काढलं तरी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येऊ शकतं. कारण आपलं जे नावलौकिक आहे, आपला जो प्रगती आहे, आपलं जे सर्व समृद्धी सुख आहे, हे त्यांच्याचमुळे आपल्याला दिसत आहे. म्हणून त्यांच्याप्रती तर आपण असं नेहमीच म्हणजे कृतज्ञ असायला पाहिजे. पण या पंधरवड्यामध्ये तरी किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी त्यांच्याप्रती आपण आदर व्यक्त करायचा असतो आणि त्यांच्या प्रती आपल्या ज्या भावना आहे मनातल्या त्या व्यक्त करायच्या असतात आणि हे पुढच्या पिढीला आवर्जून सांगायचं असतं. तर असंच आपण करूया. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.